साहेब, या मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे, कृपया सगळ्यांनी बसून घ्या बरं जरा. साहेब, या मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे की आता वीस तारखेला सगळ्यात मोठी अडचण जर कोणाची झालेली आहे तर या मतदारसंघातल्या लहान पोरांची अडचण झाली आहे. लहान लहान पोरं रडत बसणार आहेत वीस तारखेला. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की आम्हाला तुतारीचं बटन दाबायचं आहे. लहान लहान पोरांची अडचण झाली, त्याला बाप म्हणणार आहे की तू अठरा वर्ष एकवीस वर्षाचा झाले, अठरा वर्ष झाल्याशिवाय मतदान नाही, पण पोरं नादावल्यात खचून तुतारीसाठी. त्यामुळं या मतदारसंघामध्ये तुतारीची लाट आलेली आहे, लाट. आणि ही लाट ही लाट आहे वीस तारखेपर्यंत सुनामीमध्ये होणार आहे. आणि या लाटेमध्ये राजन पाटील यांच्यासारखा हुकुमशाह जो आहे तो उद्ध्वस्त होणार आहे. आणि त्याकरता म्हणून या मोहोळ विधानसभा मतदारसंघातला साडेतीन लाख मतदार आसुसलेला आहे. जे लोक या मोहोळ मतदारसंघाच्या बाहेर राहणारे, परदेशातले सुद्धा जे आहेत, पुण्यात, मुंबईत, दिल्लीत राहणारे स्वखर्चानं येऊन या ठिकाणी मतदान करायला उत्सुक आहे. मागच्या पन्नास वर्षापासून एकाच घरामध्ये सातत्यानं सत्ता राहिल्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणावर अहंकारी माज आणि मस्ती या लोकांच्यात आलेली आहे. सातत्यानं मागचे तीन टर्म तीन टर्म या ठिकाणी राजन पाटील यांनी दिलेला उमेदवार या ठिकाणी निवडून आलेला आहे. तिन्ही वेळेला पहिल्यांदा लक्ष्मणराव ढोबळे असतील, त्याच्यानंतर रमेश कदम असतील आणि यशवंत माने, परंतु रिपीट कोणच झाला नाही. ढोबळे सर रिपीट झाले नाही, दुसऱ्यांदा उभारले, पराभूत झाले. रमेश कदमांनी दुसऱ्यांदा उमेदवारी घ्यायचा प्रयत्न केला, उमेदवारीच मिळाली नाही. आणि आता यशवंत माने जे उभारलेले आहेत ते दुसऱ्यांदा निवडून येण्याची शक्यता नाही. त्यामुळं या मतदारसंघात राखीव झाल्यापासून दुसऱ्यांदा निवडून यायची प्रथाच नाही. त्यामुळं आपले उमेदवार जे Raju khare आहेत हे आपल्याकडे किती मतांना निवडून येणार आहेत? एक लाख मताचा लीड आपल्याला पाहिजे. एक लाख मिळणार का? एक लाख, एक लाखाचा लीड. साहेब, आमच्या गावागावात सभा चाललेल्याच आहेत, प्रचंड मोठ्या. इथं जेवढी जमल्यात, काय काय गावांमध्ये एवढ्या सभा झाल्या. आज दुपारचं तीनचं टायमिंग आहे, अजून आमच्या गाड्या माणसं यायला लागलेली आहेत. वेळेत सभा सुरू करायची म्हणून तुम्हाला आम्ही इथं आणलेलं आहे. आमची अत्यंत महत्वाची मागणी आहे. साहेबांना सभेतलं बोललेलं ऐकू द्या, त्यांना मुद्दे बोलायचे रे मित्रांनो.
अरे त्यांना सांगा ना जरा कोणतरी, साहेबांना ऐकू द्या रे बाबा, मुद्दे आम्हाला बोलायचे, कुणी भेटायचं नाही त्यांना जाऊन. आता एक सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे. थांब रे बाबा, ये बाळा, थांबा जरा, मला साहेबांना बोलायचं आहे, मला सांगायचंय, काहीतरी मागायचंय या तालुक्याला, मतदारसंघाला. अजिबात कुणी जाऊ नका त्यांच्याजवळ. आदरणीय साहेब, ह्या मतदारसंघातला सगळा महत्वाचा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आम्हाला या ठिकाणी झालेला अनगरला जे अप्पर तहसील कार्यालय झालंय ते तुमच्याकडून आम्हाला रद्द करून पाहिजे आहे. कसल्याही परिस्थितीत त्या अनगरमध्ये आम्हाला जायची कुणाची इच्छा नाही. त्यामुळे अनगरचं अप्पर तहसील कार्यालय कसल्याही परिस्थितीत रद्द झालं पाहिजे. या ठिकाणी या मतदारसंघातला सीना भोगावती जोड प्रकल्प जो आहे, सीना भोगावती जोड प्रकल्प आम्हाला तुमच्याकडनं शब्द पाहिजे. आम्हाला तो सीना भोगावती जोड प्रकल्प कसल्याही परिस्थितीत आम्हाला करून पाहिजे म्हणजे पाहिजेलच. आष्टी उपसा सिंचन योजना एकोणीसशे नव्वद सालापासून तशीच पंडी पेंडिंग पडलेली आहे. शिरापूर उपसा सिंचन योजना बरेच वर्ष झालं पेंडिंग पडलेली आहे. आणि तीन टर्म स्वतः राजन पाटील आमदार, तीन टर्म या ठिकाणी राजन पाटलांनी ठेवलेले आमदार, असं तीस वर्ष सत्ता असताना देशात त्यांचे पंतप्रधान, राज्यात त्यांचा मुख्यमंत्री, राज्यात जलसंपदा मंत्री, राज्यामध्ये त्यांचा अर्थमंत्री, सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांचा पालकमंत्री असतानाही अजूनही हे प्रकल्प मार्गी लावू शकले नाहीत. त्यामुळं राजन पाटील हे कारभार करण्यासाठी नालायक ठरलेले आहेत. याकरता याकरता आमच्या हातात कारभार द्या. आम्ही सगळा अख्खा मोहोळ तालुका, मोहोळ मतदारसंघ एक केलेला आहे. इथली शिवसेना आमच्या सोबत आहे, दीपक मेंबर आमच्या सोबत आहेत, विजयराज डोंगरे असतील, मनोहर भाऊ डोंगरे आमच्या सोबत आहेत, काकासाठी तिकडून आम्हाला ताकद देत आहेत. उमेदवार पंढरपूर तालुक्यातला इथला भूमिपुत्र आहे, उमेदवार या जिल्ह्यातला, या तालुक्यातला, या मतदारसंघातला आहे. हे पुण्याचं पार्सल पुण्याला पाठवून द्या. हा जात चोर उमेदवार आहे. जात बदलली आणि जात बदलण्यासाठी बाप सुद्धा बदलला. इंदापूरचा असताना सुद्धा बुलढाण्याचा म्हणून सांगितलं, इंदापूरला एक बाप, बुलढाण्याला एक बाप, नेमका ह्याचा बाप कुठला? दोन बापाची अवलाद, दोन बापाची अवलाद मला आम्हाला आमदार म्हणून देऊ नका. राजन पाटलाने आमच्या बोकांडी हा घातला. अहो, एखाद्या गरीब दलिताच्या पोराच्या डोक्यावर हात ठेवला असता तर या तालुक्यातला एखादा गरीब दलित आमदार झाला असता, परंतु फक्त बॅगा घेऊन आमदार केले गेले. आमचा तालुका, आमचा मतदारसंघ या पुण्यातल्या मोठ्या ठेकेदाराला विकला गेला. किमान आता आमचा सगळ्यांचा स्वाभिमान जागा झालेला आहे. आम्हाला ही दडपशाही, हुकुमशाही आम्हाला संपवून टाकायची आहे. याकरता म्हणून कसल्याही परिस्थितीमध्ये आमचे हे प्रकल्प आणि विषय मार्गी लावा. सगळ्यात महत्वाची घोषणा आम्हाला पाहिजे, अनगरचा अप्पर तहसील कार्यालय हे तीस दिवसात आम्हाला रद्द करून पाहिजे. आम्हाला शंभर टक्के आशा आहे की उद्याच्या सरकारमध्ये आदरणीय जयंत पाटील आदरणीय जयंत पाटील साहेब महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. आमच्या मोहोळच्या नागनाथ महाराजाचा आशीर्वाद आणि या मोहोळ तालुक्यातल्या, मोहोळ मतदारसंघातल्या तमाम जनतेचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभे राहतील. आपण मुख्यमंत्री व्हावं. मुख्यमंत्री झाल्यानंतर हा पहिला निर्णय हा अप्पर तहसील रद्द करण्याचा घेऊन टाका. एवढंच बोलतो, तुतारी विसरू नका आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.